पोलीस प्रशासन जसं आम्हाला पाहिजे तशी माहिती देत नाही. काय नाही ते काय ते थोडा म्हणजे बॅकफूटवर बी जातात आणि जी माहिती आम्हाला पाहिजे त्या हिशोबाने ते मिळत नाही. एक
गोहत्या झालेली आहे याची चौकशी चालू आहे पोलीस स्टेशन. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणार.
जो भगवा कलर के आते हैं वो आदमी लोग, वो हमारे घर में घुसते हैं. क्यों घुसते हैं? गांव वाले जो भी हमारे साथ करते हैं बुरा, उन्होंने बुरा करना नहीं चाहिए.
त्याला जे त्याच्यावर अन्याय झालेला आहे तिला न्याय कोण देणार? आज 2 दिवस झाले आम्ही इथे सतत पोलीस स्टेशनला येतोय. पोलीस स्टेशनवाले उडवाउडवीचे उत्तर देतात. अजूनपर्यंत कुठलाही FIR झालेला नाही. हे ते म्हणतात 2 दिवस थांबा, आम्ही चौकशी करतो. आता बघितलं पाहिजे 2 दिवसात काय होतंय, त्याच्यानंतर आम्ही भूमिका ठरवू आम्ही.
नवी मुंबई तळोजा गावात आषाढी एकादशीच्या दिवशी बजरंग दल व पोलीस प्रशासन यांच्या समवेत तळोजा गावात गोहत्या प्रकरणाची आता नवी दिशा मिळते की काय असं पाहण्यात येत आहे. यात पोलीस प्रशासनासमोर कारवाई झाली असताना बजरंग दल यामधील कार्यकर्त्यांना मारहाण देखील झाली. परंतु बजरंग दलातील काही सदस्य गावात महिला घरी असताना अचानक घुसले असा आरोप देखील लावण्यात आला आहे. यावेळी तळोजा गावातील माजी नगरसेवक पापा पटेल तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे शहाबाज पटेल व राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष राजश्रीताई कदम यांच्या समवेत तब्बल 25 महिलांनी तळोजा पोलीस स्टेशनमध्ये मोर्चा काढला. यावेळी नुकत्याच झालेल्या या कारवाईत आता नागरिक आणि बजरंग दल यामध्ये पोलीस प्रशासन यांच्यामध्ये देखील तणावाचं वातावरण तयार झालं होतं. मात्र तळोजा गावातील महिलांनी तळोजा पोलीस स्टेशनमध्ये तब्बल या प्रकरणाची घरात घुसलेल्या बजरंग दलातील कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली. पाहूया या संदर्भात Maharashtra News 36चा स्पेशल रिपोर्ट. सुनील कातारे, Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. काल परवा झालेल्या तळोजा गावातील गोहत्या प्रकरणाबद्दल खरं तर याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. नवी मुंबई मुंबईमध्ये बजरंग दलाच्या माध्यमातून या ठिकाणी तळोजा गावात गोहत्या होते का, पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी रेड करण्यात आली होती. परंतु आता या प्रकरणाला वेगळं रूप आलेलं आहे. पाहायला गेलं तर तळोजा गावातील काही महिला वर्ग आहेत आणि या महिला वर्गाने आता पोलीस स्टेशन तळोजा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतलेली आहे. न्याय मिळावा, अचानक काही बजरंग दलातील काही व्यक्ती त्यांच्या घरात गेल्याने महिलांना खरं तर सुरक्षिततेच्या या प्रश्नचिन्हावर खरं तर विचार करावा लागतोय. अशी घटना या ठिकाणी घडली. आपल्यासोबत शाहबाज पटेल आहेत. एकंदरीत काय विषय आहे आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल? खरं तर हा प्रकार दुसऱ्या भावनेने बघायला गेलं तर अतिशय महत्त्वाचा आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पण या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु त्याआधी लोकांना समजण्यासाठी गोहत्येचं प्रकरण अतिशय वेगळे आणि या ठिकाणी महिलांवर झालेला अन्याय हा वेगळं प्रकरण आहे. तर तुमचं काय भावना आहे? म्हणजे या सगळ्या गोष्टींवर नागरिकांना स्पष्टता पाहिजे. तुम्ही तळोजातील ग्रामस्थ आहात म्हणून हा प्रश्न विचारतो.
माझा प्रश्न, तुम्ही जे प्रश्न विचारलेला आहे मला, गोहत्या झालेली आहे याची चौकशी चालू आहे पोलीस स्टेशनला. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होणार. म्हणजे महिलाला जे त्याच्यावर अन्याय झालेला आहे तिला न्याय कोण देणार? आज 2 दिवस झाले आम्ही इथे सतत पोलीस स्टेशनला येतोय. पोलीस स्टेशनवाले उडवाउडवीचे उत्तर देतात. अजूनपर्यंत कुठलाही FIR झालेला नाही.
हे ते म्हणतात 2 दिवस थांबा, आम्ही चौकशी करतो. आता बघितलं पाहिजे 2 दिवसात काय होतोय, त्याच्यानंतर आम्ही भूमिका ठरवू आमची.
काय पोलीस प्रशासनाने तुम्हाला माहिती दिली आहे?
पोलीस प्रशासन जसं आम्हाला पाहिजे तशी माहिती देत नाही. काय नाही ते काय ते थोडा म्हणजे बॅकफूटवरच बी जातात आणि जी माहिती आम्हाला पाहिजे त्या हिशोबाने ते मिळत नाही. एक आमच्या हिशोबाने ते कारवाईला थोडीशी लेट बोलतात ना, उशीर करतात, त्याप्रमाणे उशीर करायला बघतात का की त्यांच्यावर बी काय वर दबाव असेल, राजकीय दबाव असेल म्हणून ते प्रशासन थोडं मागं आहे. तर आमची एकच विनंती आहे की पोलिसांचा काम दबाव घ्यायचा नाही आहे, जो आहे त्या हिशोबाने आपला काम केला पाहिजे आणि लेडीज फर्स्ट म्हणून अगोदर झाला पाहिजे.
नक्कीच सर, तुमची भूमिका गोहत्येच्या त्या परिचय त्या विषयाच्या वेगळीच आहे, तो विषय वेगळा राहिलेला आहे. या ठिकाणी तुमची भूमिका वेगळी आहे, बरोबर ना?
माझी भूमिका लेडीजसाठी वेगळी आहे. जो काही प्रकरण झाला त्याला साहेबांनी काय कारवाई केली ती झालेली आहे. हा विषय आता वेगळा आहे, त्या महिलांना न्याय भेटला पाहिजे.
त्या दिवशी प्रकरण असं म्हणजे बजरंग दलातील काही व्यक्ती तुमच्या घरात दालनात आले होते आणि त्यानंतर काय प्रकार नेमका झाला होता या संदर्भात थोडी नागरिकांना माहिती द्या.
कल सुबह हम 6 बजे सोए थे, वो बजरंग दल वाले हमारे घर में घुस के आते और हमारे ऊपर सोए ले तो हमारे ब्लैंकेट हटा के हम उठे, हटाए तो हम उठे, डर के वजह से हम चिल्लाने लगे तो मेरे को एक धक्का मार के वो बाहर निकल गए. पुलिस वाले उनके साथ में भी थे, लेकिन धक्का मुक्की हुई. हम लोग घर में थे, हम घर में चिल्लाने लगे, लेकिन बाहर सब जन बाहर निकल के भाग गए.
आता तुमची प्रमुख मागणी काय असेल का पाहायला गेलं
आमची मागणी असं आहे का आम्हाला याचं न्याय पाहिजे.
कशाबद्दल नेमकं तुमच्यासोबत जे घरात अचानक घुसले त्यामुळे तुमच्याबरोबर त्या संदर्भात तुमची कारवाई झाली पाहिजे.
आता घर में घुस के आए थे ना, उनके बदल हमको कार्रवाई चाहिए.
तब्बल किती महिला?
हम कल सुबह 7 बजे से इधर आके बैठे थे, शाम में 7 बजे तक इधर ही थे, लेकिन अभी नहीं बाद में, अभी नहीं बाद में ऐसे करते अंदर जाते तो पुलिस वाले कहते बाहर जाओ. बाहर बैठे घंटा घंटा दो दो घंटे उनकी राय देखी, लेकिन उन्होंने हमको कुछ न्याय दी नहीं.
कितनी महिला या ये जगह पे उपस्थित है आज?
कल? आज 25 महिला.
आणि त्यांनी तो अर्ज स्वीकारला आणि त्या पद्धतीने आज त्यांनी ते कबूल केले की आम्ही कारवाई करू म्हणून. असंच फक्त तळोजातलं नाही तर पूर्ण जिल्ह्यात जेव्हा अशा घटना घडतात त्यावेळेला सहकार्याची भूमिका ते दाखवतात आणि आताही त्यांनी सहकार्यच करायचं ठरवलं आहे आणि ते कारवाई करतील अशी 100% अपेक्षा त्यांनी ते लिहून दिलेलं आहे.
आज या ठिकाणी महिलांनी मोर्चा काढलेला आहे. तळोजा गावात जी घटना घडली गोमांसच्या प्रकरणात त्याच्या प्रतिसाद खरं उमटायला सुरुवात झालेली आहे. तळोजा पोलीस स्टेशनमध्ये महिलांचा जमाव घेऊन तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, काय भूमिका आहे?
ॲक्च्युली काल आपल्या तळोजातल्या महिला भगिनी तळोजा पोलीस स्टेशनमध्ये त्यांची तक्रार नोंदवायसाठी आली होती. त्यांनी काही कारणास्तव त्यांनी कंप्लेंट घेतली नव्हती. महिलांचं म्हणणं त्यांना ऐकायला वेळ नसेल किंवा त्यांनी ते तक्रार घेतली नव्हती. त्यामुळे आज आम्ही सर्व महिला एकत्रित येऊन मी स्वतः माझ्या पक्षाच्या वतीने मी इथं आली. साहेबांना माझं मी एक अर्ज दिलेला आहे की या महिलांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. अशा लोकांनी महिलांच्या घरामध्ये जाऊन महिलांच्यावरती अन्याय अत्याचार करू नये, याच्यासाठी अशा घटना होण्यापूर्वीच आपण सावधगिरी बाळगावी असं मी साहेबांच्या बरोबर चर्चा केली.
प्रशासनाने गुन्हा नोंदवताना कुठली दखलंदाज घेतली का? म्हणजे किती वेळ झाला तुम्ही तब्बल इथे या ठिकाणी उपस्थित आहात आणि काय काय तुम्हाला गोष्टींना सामना करावा लागला?
कालचा पूर्ण अख्खा दिवस आमच्या महिला इथंच उभ्या राहिल्या, पण पोलीस प्रशासनाचं असं मत होतं की आम्ही काही प्रकारचे तपास करतोय, त्या तपासानंतर आम्ही तुमचे गुन्हा दाखल करू. पण काल काय त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. मग मी आज माझा इथं माझा स्वतःचा अर्ज दिला की तुमचा काही तपास असो, आज आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि त्या सुरक्षिततेसाठी तुम्ही आमच्या महिलांचा यांची म्हणजे गुन्हा दाखल करून घ्या महिलांच्या सुरक्षेसाठी. तुम्ही आज
नेमके कोणती महिला आहेत ज्यांच्या नावावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा घटना आहे? ताई, काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
कल सुबह इधर कंप्लेंट के लिए हम आए थे, इन्होंने हमारी कंप्लेंट ली नहीं। सुबह 8 बजे आए, शाम को 7 बजे गए। अभी नहीं बाद में, अभी नहीं बाद में, बाहर बैठो बाहर बैठो, कि हम पूरा दिन इधर ही गुजरे, लेकिन हम गए। वो लोग हमारे घर में आए थे।
प्रमुख मांग क्या थी?
हमारी मांग थी कि हमारी कंप्लेंट लेना चाहिए। उन्होंने हमारी कंप्लेंट ली नहीं, हमको बाहर जाने की बार बार इतला देते थे, बाहर जाओ बाहर जाओ। क्यों बाहर जाओ? हमारी भी कंप्लेंट लेना चाहिए, क्योंकि वो हमारे हमारे घर में घुस के हमारे बदन पर से ब्लैंकेट हटा के वो हम लोग हम उठे तो हमको धक्का दिए, बाहर निकले और बोले इधर बोले हमने कुछ किया ही नहीं। ऐसा कैसा कुछ किया? हमको भी न्याय मांगते हैं।
तो कंप्लेंट दर्ज किया गया?
आज पुलिस वालों ने आज कंप्लेंट दर्ज किए गए हैं, बोले 2 दिन के बाद हम कार्रवाई करेंगे। 25 महिलाएं हैं।
नक्कीच पाहायला गेलं तर अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे. पोलीस प्रशासन नेमकं काय कारवाई करणार आहे हे खरं तर पाहणं गरजेचं ठरणार आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.